दहा शिष्यांना येशू ख्रिस्त यहोवा देवाच्या आज्ञा व नियम शिकवण्यासाठी पवित्र आत्मे देतो. लूक अध्याय चोवीस ओवी छत्तीस ते एकोणपन्नास. येशू ख्रिस्त मेल्यानंतर भीतीने सर्व शिष्य एकत्रित दरवाजे बंद करून प्रार्थना करत होते. त्यावेळेला ते त्यांच्याविषयी गोष्टी बोलत असता येशू ख्रिस्त स्वतः त्यांच्यामध्ये उभा राहिला व त्यांना म्हणाला, तुम्हाला शांती असो. येशू ख्रिस्ताला जिवंत उभे राहिलेले पाहून ते घाबरले व भयभीत झाले. आपण कोणी एक आत्मा पाहत आहोत असे शिष्यांना वाटले. तेव्हा येशू ख्रिस्त शिष्यांना म्हणाला, तुम्ही का घाबरला व तुमच्या अंतःकरणात माझ्याविषयी कल्पना का उठतात? माझे हात व पाय पहा की स्वतः मी आहे. मला चापचून पहा, कारण मला मांस व हाडे आहेत असे तुम्ही पाहता, तशी ती आत्म्याला नाही. असे बोलून त्याने आपले हात व पाय शिष्यांना दाखवले. तरी त्याने ते अति आनंदामुळे त्यांच्यावर विश्वास न धरता आश्चर्य करीत राहिले. तेव्हा तो मनुष्य असल्यामुळे त्यांना म्हणाला, तुमच्याजवळ काही खायला आहे काय? असे विचारले असता त्यांनी त्याला भाजलेल्या माशाचा तुकडा दिला आणि येशू ख्रिस्ताने तो घेऊन त्याच्या देखत खाल्ला. मग येशू ख्रिस्त त्यांना म्हणाला, मी तुमच्याबरोबर असताना जी वचने मी तुम्हाला सांगितली होती ती हीच की, मोशेच्या नियमशास्त्रात व भविष्यवाद्यामध्ये तसेच स्तोत्रामध्ये येशू ख्रिस्ताविषयी यहोवा देव बापाने ज्या गोष्टी लिहून ठेवलेल्या आहेत त्या सर्व परिपूर्ण झाल्याच पाहिजेत. म्हणून तुमच्या आरोग्यासाठी मला फटक्याचा मार दिला, डोक्यावर काट्याचा मुकुट घातला गेला आणि मानवजातीच्या उद्धारासाठी मला क्रुसावर टांगून आदाम व हव्वा यांनी केलेली पापे धुवून टाकण्यासाठी माझे रक्त सांडले गेले. तेव्हा शास्त्रलेख त्यांना समजावा म्हणून त्याने त्याचे मन उघडले. आपल्याला सुद्धा बायबलमध्ये यहोवा देवाने दिलेल्या शब्दाचा उलगडा होण्यासाठी आपले मन उघडावे म्हणून यहोवा देवाकडे विनंती करूया. आणि येशू ख्रिस्त शिष्यांना म्हणाला, असे लिहिले आहे की ख्रिस्ताने दुःखे सोसावी आणि तिसऱ्या दिवशी मेलेल्यांतून पुन्हा उठावे आणि यरूशलेमपासून आरंभ करून सर्व जगातील राष्ट्रास त्याच्या नावाने पश्चाताप व पापांची क्षमा गाजवण्यात यावी. कारण त्याला यहोवा देवाने सर्व मानवजातीचा पाप मुक्तीसाठी कोकरा म्हणून पाठवला होता. तुम्ही या गोष्टीचे साक्षी आहात. आणि पहा, येशू ख्रिस्त म्हणतो, मी माझा बाप यहोवा याचे वन तुम याचे वचन तुम्हाला पाठवतो, परंतु तुम्ही वरून पवित्र आत्म्याचे सामर्थ्य तुम्हाला मिळेपर्यंत या नगरातच राहा, बाहेर जाऊ नका. याचा अर्थ असा आहे, जोपर्यंत शिष्यांना पवित्र आत्मा मिळाला नव्हता तेव्हा त्यांना पवित्र शास्त्राचा उलगडा झाला नाही व सामर्थ्यही मिळाले नव्हते. पवित्र आत्मा त्यांना मिळाल्यानंतर त्यांनी यहोवा देवाच्या पवित्र आत्म्याने चमत्कार केले. मग ते संत झाले काय? येशू ख्रिस्त स्वतः म्हणतो, मी यहोवा देवाच्या पवित्र आत्म्याने भूते काढतो व चमत्कार करतो. तसेच शिष्यांना येशू ख्रिस्ताच्या मध्यस्थीने यहोवा देवाने पवित्र आत्मा दिल्यानंतर त्यांच्याकडून चमत्कार व भूते करून काढली गेली. तसेच जुन्या करारामध्ये यहोवा देवाने लिहून ठेवलेले चमत्कार माहिती प्रकट केलेली आहे. याचा अर्थ सर्व गोष्टी यहोवा देव मानव जातीकडून पूर्ण करून घेतो, मानव काहीच करू शकत नाही. यहोवा देवाची व येशू ख्रिस्ताची पहिली आज्ञा, एकच यहोवा देवाला भज, कारण मनुष्य व देव ह्यामध्ये येशू ख्रिस्त हा एकमेव मध्यस्थ आहे. म्हणून संत बनवू नये व त्याची आराधनाही करू नये. हालेलुया, आमेन. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira builder. Praise God. Hallelujah.